तुम्हाला कुठं लागलो लागलं नाही आम्हाला काहीच लागलं नाही तुम्ही कोण होते किती वय असल्यापासून वाजवता आता दहा वर्ष झाले तुम्ही दहा अकरा वर्ष झाले असतील आमच्या ताप्याला मग आधी काय करायचे आधी तापा बंद होता आमचा पहिला लेझिम होत लेझिम दोन कुठं कुठं आवडलं असत आम्ही पर आता कराड सांगलीपर्यंत लांब पर्यंत गेलो अच्छा किती मुलं साठ पास साठ मुलं राहतात कंटिन्युअस तसं मंडळ आमचं मस्त ऐंशी मला काही वयस्कार लोक येते नाही ना त्याच्यात आम्ही काय दोन तीन जण मोठा सगळे बारीकच तुम्ही शिकवता वगैरे असं वाचायचं नाही ते माहिती आम्ही पहिलं सराव घेतला ना असं दुसऱ्या ताप्यांचा आमचा नवीनच ताफा ओपन झाला होता आता दहा ते अकरा वर्ष झाले पहिले जुने ताफे माहिती मानेकडोशि ते अगोदरचे होते ना त्याच्यावर त्यांची बंद झाले मग आमचा चालू झाला आणि आदित्य कधीपासून तुम्हाला झाला कधी चालू झाला जवळपास किती वर्ष आदित्य वाजवतो आता आदित्य जवळजवळ जवळपासून ताफा चालू झाला ता तेव्हापासून आता बारकाली पोर होते मुलं पण वाजवतो हा सुधी राज्या ताशी बारकाली पो पोर सुद्धा बार ताशे वाजवते काय मिळतात म्हणजे समजा ऑर्डर किती रुपये मिळतात आता जशी जशी तास तसं आम्हाला पैसे भेटतात देवराम लांडे तुमचा होता आणि सोमतवाडीचा होता ना किती रुपयाला ठरलं होतं काही पैशाचं नव्हतं आमचा माणूस म्हणून आम्ही वाजवायला गेलो ग काय बोलतय तुमचा माणूस म्हणून आदिवासी आहे म्हणून आता मागच्या वर्षी दुसरे तापे होते ना काय तो आठरीचा काय नव्हतं आपल्या काही कार्यक्रमाला धावून येतो त्यामुळे आम्ही गेलो आपल्या किल्ला आपल्या आहे तर गेल्या वर्षी त्याला खेनी दुसरं दोन तीन तरी ताप होते मग आम्ही आम्हाला गेल्या गे वर्षी बोलावलं होतं पण आम्ही गेलो नव्हतो गेल्या वर्षी मला तुम्ही तीन तीन तास वाजवता म्हणजे समजा बाकीच्या ठिकाणी किती रुपये घेता वीस हजार रुपये तास तुम्ही फुकट करत होते आता फुकट मग आता आपला माणूस म्हणून आम्ही चला पोहा जाऊ दे आदिवासी आपल्या काही दुखा याच्यात सहभागी होत होता ना काय दुखात सहभागी झाले होते आमच्या इथं कैलास बुडून हे झालं ना त्या टाइमाला तो त्यांनी बरंच प्रयत्न केला तर त्याच्यामुळे चला मंडळ म्हणत होते की बाबा चला जाऊ आपण वाजवायला साठी इथं थांबून राहू होते येत होते ना ते अजून काय काय मदत होते तुम्हाला काय ना असं जाता बा आदिवासांसाठी कोण कुठे असं आम्ही त्याचा व्हिडिओ बघायचो ना hmm. आता शितवाडीला अपघात झाला तिकडे तो का राहायचं तिकडे नाही का नदीत पाण्यात बुडून एक जण हे झालं वर्ष नसेल झालं त्याला कारण काहीतरी लागलं ला। होतं वाईट वेळी देवराम लांडे येतो म्हणून आपण पण चला माणूस म्हणून आम्ही त्यामुळं गेलो ना नाही तर आम्ही जायचं कारणच नव्हतं ना आपला म्हणूनच आम्ही गेलो ना ला, का आता काय मत आहे तुमचं लांड्यांबद्दल लांड्यांनी काय आता गरीब कुटुंब म्हटलं मदत करायलाच पाहिजे त्यांनी आता ते आता जेल मध्ये हा ना झालं आता पण त्यांनी मदत करावंच लागेल त्यांना मग ह्या अपघाताला तुम्ही लांडेंना दोषी धरता का नाही ना त्याला दोषी धरता येणार नाही ना आता ना ना ते अचानक झालं आता तो फक्त म्हणत होता गाड्या जाऊन द्या आता त्याला काय माहित गाडीला असं असं होणार आहे त्याला काय कळून चुकणार आहे का कोणलाच माहित नाही ना वाहणार मग हा दोष कोणाचा लांडींचा तुम्ही नाही लांडे दोषी नाही असं नेते काही म्हणतात का लांडींनी जर आम्ही कार्यक्रम घेतला नसतं ही घटना घडलीच नसती आता आम्हाला आता ते आता त्याला काय वाटलं असत आधी घटना अशी घडणार वाढदिवस साजराच केला नसता ना मग काय म्हटले देवराम लांडे पळून गेला वगैरे हो गे आता त्या तेवढं नाही आपल्याला सांगता येत दवाखान्यात आलताच ते तिथं तिथून कुठं गेला ते आम्हाला नाही सांगता येणार मग तो पळून गेला का कुठं गेला ते आम्हाला नाही सांगता येणार ना तिथं आलता दवाखान्या पाहिजेत दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं ते डॉक्टरला म्हणत होता पटापट हे करा पण त्याला जस कळालं मग तसा तो निघून गेला का काय आप का ते आपल्याला जेल मध्ये आम्ही विचारलं तर ते म्हटले मी तिथं जाऊन मदत करणार आहे कुटुंबाला करी का मदत आता जेव्हा करेल तर आम्हालाच कळेल ना आता काय आता त्यांनी मदत नाही केली म्हटलं आम्ही सांगणारच ना मदत नाही केली म्हणून शिवाय त्यांच्या घरचं कोणीच आलं नाही ते का पूर्ण घर नाही ना जेलमध्ये कोणलं त्याने उलट घरच्या माणसाने यायला लागत होत याचा एक मुलगा आहे अमोल लांडे ते आलं नाही का त्याच्या वेळी नोंद आहे ना ते फरार झाले हा तो त्याच्या वेळ त्याचंही नाव आहे म्हटलं तो कसा येणार त्याचं नाही देवराम लांड्याच नाव आहे ना त्या गाडीवाल्याला माहीत आम्ही आम्ही तिथं असताना आम्ही पुढे चाललो होतो आम्हाला काही एवढं कळालं नाही अचानक गाडी सेकंद दो दोनशे दोन सुद्धा लागले नाही गाडी अंगावर यायला मिनटं तर जाऊ द्या आधी व्यवस्थित चालू होती आधी व्यवस्थित चालू होती ना वरून याच्यापेक्षा जास्त डाळ होता पण तुम्ही म्हणता बेरेकडे पण गाडी चालू नव्हती नोटन मध्ये गाडी आलेली आमच्या अंगावर ड्रायव्हर चेंज झाला असं म्हणायचंय का हा ड्रायव्हर चेंज झाला असं म्हणतात लोक वरती दुसरा होता आणि दुसरा बसला नवखा ड्रायव्हरने आता ते काय आम्हाला काय सांगताय आणून ड्रायव्हरही म्हणत होते बाबा पिलेला होता हा पिलेला होता काय प्रशासनाला सर्वसामान्य लोकांना काय आवाहन करणार आता काय त्याने कुटुंबाला बाबा फुल नाही फुलाची पाकळी काय मदत करावी कोणी हजार देतील कोणी दोन हजार Деви маддат.